माझी maharastra सरकारला आणि केंद्र सरकारला नम्र विनंती आहे की आमचा सहकारी असणारा समाज, आमचा सहकारी असणारा maratha बांधव समाज आज आरक्षणा आरक्षणासाठी मैदानात उतरलेला आहे. हजारोच्या आणि लाखोच्या आणि करोडोच्या संख्येने एकवटला आहे. maharastra सरकार तुम्ही झोपी गेलाय का? केंद्र सरकार तुम्ही झोपी गेलाय का? अहो तुम्ही महाराष्ट्राचा आपल्या समाजासाठी तुम्ही काही ना काही पर्याय काढू शकत नाही आहेत का? कुठं ना कुठं वाट काढू शकत नाही आहेत का? अहो तुम्ही केंद्र सरकार, maharastra सरकार, तुम्ही तीनशे सत्तर हटवण्यासाठी, आपल्या भारत देशाचा हिस्सा काश्मीर वाचवण्यासाठी तीनशे सत्तर हटवलं. तुम्ही आपल्याही देशाचा हिस्सा maratha बांधव असलेला त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही कायद्यामध्ये काही ना काहीतरी तरतूद करून तुम्ही maratha बांधवांना आरक्षण का देऊ शकत नाही? अहो एकमेकावर भांडणं लावणं सोडून द्या. maharastra सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, केंद्र सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की maratha बांधव कुणी dalit बांधवाबद्दल बोलतोय, पुन्हा dalit बांधव maratha बांधवाबद्दल काही अपशब्द वापरतोय, पुन्हा maratha बांधव पुन्हा ओबीसी बांधवाबरोबर काहीतरी अपशब्द वापरतो, पुन्हा ओबीसी बांधव पुन्हा maratha बांधवासोबत काही अप अपशब्द वापरतो आणि याने काय होतं, तेढ निर्माण होतो आणि तेढ निर्माण झाला ना महाराष्ट्रामध्ये दंगले घडतात, देशामध्ये दंगले घडतात. शांततेने चाललेल्या maratha बांधवाच्या आंदोलनाला किंवा मोर्चाला किंवा सभेला किंवा उपोषणाला गालबोट लागतं. maharastra सरकारला माझी नम्र विनंती आहे आणि केंद्र सरकारला माझी नम्र विनंती आहे. तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, मी तुम्हाला नतमस्तक होऊन मी तुम्हाला एक विनंती करतो की माय बापा हो, काहीतरी पर्याय असेल, काहीतरी मार्ग असेल, काहीतरी वाट असेल की आमच्या सहकारी maratha बांधवांना आरक्षण देण्यासाठी ती योग्य राहील. देऊन टाका त्यांना आरक्षण. का देत नाहीये? अहो आम्ही जेव्हा सत्तर पासष्ट टक्के किंवा आम S T O B C S C प्रवर्ग जेव्हा कमी मार्क घेऊन सुद्धा आरक्षणाच्या जोरावर, बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणाच्या जोरावर, कमी टक्केवारी असताना बी त्या आरक्षणाच्या जोरावर आम्ही नोकरीला लागतो आणि आमचाही आमचा सहकारी समाज असलेला maratha बांधव नव्वद ऐंशी अबाव नव्याण्णव टक्के, अहो पंच्याण्णव टक्के सत्त्याण्णव टक्के घेऊन सुद्धा अवघ्या एक मार्काने, दोन मार्काने, तीन मार्काने तो समाज नोकरीला लागत नाही. का लागत नाहीये? अहो राब राब राबून शेतामध्ये आपला शेतकरी कष्टकरी मायबाप आपल्या मुलाला शिकवतो, आपल्या मुलीला शिकवतो, चांगल्या दर्जाचं शिक्षण देतो, जेणेकरून आपला मुलगा आपली मुलगी नोकरीला लागली पाहिजे.
आणि नोकरीच्या दारात आल्याच्या नंतर maratha बांधवांची एक आणि दोन टक्के आणि तीन टक्क्यांनी एक एक दोन दोन तीन तीन मार्कांनी त्यांना नाही घेतलं जातंय. माझ्या महाराष्ट्रातल्या सरकारला, माझ्या केंद्रातल्या भारत देशाच्या सरकारला माझी नम्र विनंती आहे की का तुम्ही उशीर करताय? नका उग्र आंदोलन होऊ देऊ, नका काहीतरी जाळपोळ होऊ देऊ, नका एकमेकावर समाज घालू, नका तुम्ही याचं आणि त्याला करू, आणि नका तुम्ही इतरांना भडकू आणि नका तुम्ही एकमेकावर घालू. माझी मायबाप सरकारला नम्र विनंती आहे की माझा सहकारी असणारा maratha बांधव आज नोकरीच्या आशाने आज तुम्हाला आरक्षण मागतोय. तुम्हाला या maratha बांधवांनी आणि माझ्या सहकारी असणाऱ्या maratha बांधवांनी काही नाही मागितलं. तुम्हाला फक्त एकच मागणी केली केली आहे, आरक्षण, आरक्षण, आरक्षण देऊन टाका मायबाप सरकार हो. त्यांचे मुलं आज वंचित आहेत नोकरीमुळं, कारण की आरक्षण असल्यामुळे ते एक दोन टक्क्यामुळे लागू शकतात, एक दोन आणि तीन टक्क्यामुळे त्यांना नाही घेतलं जात आहे. मायबाप सरकार हो, त्यां त्यांना तुम्ही आरक्षण देण्याचा काही ना काहीतरी पर्याय काढा. मी dalit बांधव असून सुद्धा तुम्हाला कळकळीची विनंती करतो की देऊन टाका त्यांना आरक्षण, काहीतरी मार्ग काढा मायबाप सरकार हो, काहीतरी मार्ग असेल असेल मार्ग काढा मार्ग आणि देऊन टाका त्यांना आरक्षण. कुणाचाही काही विरोध नाही. याचं त्याचं आरक्षण करू नका, ना ओबीसीचं कोरा, ना एस सीचं कोरा, ना एस टीचं कोरा, ना व्ही जे एन टी, ना एन टी. काहीतरी पर्याय असेल. जसा महाभारताचा तुम्ही काश्मीर वाचवण्यासाठी तीनशे सत्तर हटून काश्मीर वाचवला, त्याच अनुषंगाने तुम्ही महाराष्ट्रातला आणि देशातला आपला लूड लढाऊ आणि शूरवीर असणारा maratha समाजसुद्धा वाचवा आरक्षण देऊन. काही ना काहीतरी पर्याय काढा. पर्याय असल्याशिवाय काहीच उपयोग नाही आहे. पर्याय असेल, काहीतरी पर्याय काढा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा संदेश माझा महाराष्ट्र आणि केंद्रापर्यंत पोहोचला पाहिजे ही कळकळीची विनंती आहे.